हिवाळ्यात ताकद वाढवणारे चविष्ट डिंकाचे लाडू. चला तर रेसिपी पाहूयात. तर सर्वात अगोदर गॅसवरती कढई ठेवायची आहे आणि त्यामध्ये खसखस भाजून घ्यायची आहे. त्यानंतर खोबरं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. खोबरं भाजून झालं की कढईमध्ये तूप घालून त्यावरती आपल्याला मखाणे भाजून घ्यायचे आहेत. मखाणे भाजून झाले की त्यामध्ये परत थोडंसं तूप घालायचे आणि ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे. तिथे मी काजू बदाम घेतलेत, तुम्ही अजून अक्रोड वगैरे पण घेऊ शकता. ड्रायफ्रूट्स बाजूला काढायचे. त्यानंतर परत कढईमध्ये थोडंसं तूप घालून त्यावरती आपल्याला डिंक भाजून घ्यायचा आहे. डिंक छान फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर डिंक भाजून झालं की त्यामध्ये आपल्याला परत थोडंसं तूप घालून त्यावरती मनुके भाजून घ्यायचे आहेत. आता त्यावरती चाळो चारोळी भाजून घ्यायची आपल्याला. त्यानंतर थोडेसे ड्राय अंजीर मी इथे घेतलेले आहेत, ते पण आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. आता घ्यायची आहे खारकेची पावडर आणि खारकेची पावडर पण आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. त्यानंतर थोडंसं तूप घालून गव्हाचं पीठ आपल्याला इथे भाजून घ्यायचे. उपवासासाठी पाहिजे असेल तर गव्हाच्या पिठाऐवजी शिंगाड्याचं पीठ आपल्याला वापरायचं आहे. आणि आता हे सर्व जिन्नस आपल्याला एकत्र करून घ्यायचे आहेत आणि थंड झाले की एका मिक्सर जारमध्ये काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि जाडसर असे वाटून घ्यायचे आहेत. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये परत थोडंसं तूप घालून त्यामध्ये गूळ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालायचं आहे आणि गूळ व्यवस्थित वितळवून घ्यायचा आहे. त्याला आपल्याला पाक करायचा नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. आणि हे आता आपल्याला लाडूंसाठी बनवलेल्या मिक्सचरमध्ये घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मला हे मिक्सचर थोडंसं कोरडं वाटत होतं तर मी यामध्ये परत थोडासा गूळ वितळवून घातलेला आहे आणि तयार मिश्रणाचे मध्यम आकाराचे आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे.